झालं का तुझं?
आज संडे आहे म्हणून मी बनवतो असं सांग, नाही तर.
हां, नाही मी रोजच बनवतो तसं.
हा.
हॅलो मित्रांनो, तर आज संडे आहे आणि योगिताला सुट्टी. आणि बघा कामावर सुट्टी आणि इकडे घरी तर हिचं काम चालूच, घरी सुट्टी नाही दिली. आणि माझं काम इकडे चालू आहे recipe. आता मी ड्युटीला जाणार आहे, तर मी माझ्यासाठी मी डबा बनवतो. आणि योगिताने बघा, हे योगिताने भाकरी बनवतो तांदळाची बघा.
तांदळाचे सांगाय.
हां, हे माझे ल ल सांगायचे खूप प्रॉब्लेम आहे. ते तांदूळ, तांदळाची भाकर, कांदा ठेवलेला आहे आता. योगिता स्माईल कर बघा, भांडी घासताना किती स्माईल करते एकदम.
ते माझं दररोजचंच काम आहे.
दररोजच काम आहे.
तू त्यात काय रडून दाखवू.
अच्छा ठीक है, समझ गया.
हां, योगिताचं दररोजच काम चालू आहे. हे बघा एकदम भारी टोप घासते. <laughs> लवकर लवकर भांडी घास, तोपर्यंत मी माझी आता recipe बनवून घेतो. हिरवी चटणी, हिरव्या मिरचीची चटणी घेतलेली आहे. इकडे अंडी, इकडे हल्दी पावडर, त्याच्यानंतर इकडे हे गरम मसाला आहे, म्हणजे मिक्स मसाला आहे हा. त्याच्यानंतर इकडे लाल मिरची पावडर आहे. आणि बघा इकडे आपला कांदा रेडी झालेला आहे. टेस्टप्रमाणे तिखट टाकून घेऊ, हल्दी पावडर टाकून घेऊ आपण. थोडासा मसाला, त्यामध्ये काही नवीन नाही, हे काश्मीरी मिरची पावडर आणि मिक्स. आणि इकडे जोरदार योगिताचं काम चालू झालं का तुझं?
मेरे को हंसने का परिणाम देखा, मेरा काम खत्म भी हो गया.
हां हां, तर योगिताचं काम झालेलं आहे. आणि इकडे माझी अंडी, अंडी टेस्टप्रमाणे नमक टाकून घेऊ. हो
आज संडे आहे म्हणून मी बनवतो असं सांग, नाही तर.
हां, नाही मी रोजच बनवतो तसं.
हा. काय रोज बनवतोस तू?
सांग सांग, मी रोजच बन हा, तू ड्युटीला जातेस तर कोण बनवतो सांग ना.
पण मी राहते तेव्हा कोण बनवून देत?
हा, yogita बनवते बघा, yogita.
संडे आहे म्हणून, नाहीतर बनवलं पण नसतं.
हम्म, चालेल. आणि इकडे अंडी ठेवलेली आहे आपण, काय त्याचे ना बघा झालेले आहे. थोडासा ह्याच्यावर आपण टोमॅटो टाकून घेऊ.
असं झाकून घ्यायचं. तर आपली recipe रेडी झालेली आहे बघा छान. तर वरी वरती थोडं कोथिंबीर टाकून घेऊ आणि तांदळाची भाकरी बघा. ओके, तर अशी होती माझी ही recipe. <laughs> कशी वाटली तुम्हाला माझी सिंपल recipe? कमेंट करून नक्की सांगा हां. म्हणजे thank you सर्वांना, कारण आज आपल्या चॅनलवर तीनशे सव्वीस सबस्क्राईब झालेत. <laughs> हा, एवढी म्हणजे व्हिडिओ टाकून मेहनत करून म्हणजे चांगला प्रसि प्रतिसाद भेटत आहे, प्रतिसाद.
काय भेटत आहे?
तर त्याबद्दल <laughs> आणि त्याबद्दल सर्वांचे आभार, thank you.
आधी काय सांगितलेलं वेगळंच काहीतरी सांगितलेलं.
आणि योगिताने मला सांगितलेले जर पाचशे सबस्क्राईब होतील तुझे तर काय काय सांगितलेलंस?
तुझ्या लक्षात आहे ना?
हां सांग ना मग.
पाचशे सबस्क्राईब तू क आधी मेहनत कर, पाचशे सबस्क्राईब कर, त्याच्यानंतर तुला केक.
हां ते तर मी करतच आहे पण हां, तर योगिताने एकदम बेस्ट एकदम ब्रँडेड केक सांगितलेला आहे एकदम मस्त. तर आता बघू पाचशे सबस्क्राईब होतील तेव्हा नेक्स्ट व्हिडिओ सेलिब्रेशनचा पाचशे सबस्क्राईबचा. ओके, तर चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. हां, आणि हां आणि योगिताचे डॅन्ड्रॉफ झालेलं आहे, लिंबू लावायचे काम आहे माझं, तर ते करणार आहे आता.
हा, आता माझं काम कर.
तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा म्हणजे आमचा व्हिडिओ कसा वाटत म्हणजे वाटतो तुम्हाला,
हम्म,
बरोबर की नाही? हां बरोबर.
बरोबर.
तर चला बाय.